चल चल बरं, चल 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 चल
लय भारी आहे.
चला परत चल चल.
हा. ती हे मेल आहे का फिमेल आहे? हा.
मेल वर. हळू हळू. चल चल रे. होय होय, तिकडे नको बघू, चल पुढे चल चल. टाइम काय झालाय बघायचं नाही, काय नाही. चल इथे, चल इकडे, चल पुढं. ते बघ तिथून. नाही नाही, तू इथे इथं उभं उभं राहा इथं, उभं राहा इथं जरा. अरे थांब की, अयो कसलं चिडतंय. बरं चल, बरं चल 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 बाबा चल चल. आला का? आला. चल चल रे चल. <laughs> शॉर्टकट नाही मारायचं, चल. हा चल चल, आहे मी आहे सोबतच आहे तुझ्या, चल. बाबड्या लय नाटक करतोय तू. नाही थांब जरा, थांब एक मिनिट, एक मिनिट. बस केलं, किती नाटक असते. चल. अरे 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 बाबड्या, काय करत नाही गाड्या ते. चल चल उठ. अरे चल बाबा, लय जोरात चालायचे तुझे नाटक असते. चल चल पुढे चल. आला ओरडायला लगेच. शहाणा आहेस ना जास्त. हो शहाणा आहेस तू जास्त. अयो नका लागते तर बरं मला लय. हो.
चल, असंच चल, असंच चल, खाली नको उतरू. असंच चल. चल चल. चल चल. काय म्याव? अरे बाबा, नाही नाही, बस आता, चल चल वरती बाबड्या. ते बघ, ते बघ कसं करतंय. तुला ना खाली घेऊन येतो ना, ते चूक होते बघ माझी. चल. हो काय हो, हो काय हो, चल. हा हा हा. हा? चल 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 रे Kingbabdya, चल पुढं. त्या बघ, ते बघ कसं करतो. इकडं माघारी यायचं म्हणलं की ह्याला नकोच वाटते. ते बघ कसं करते हटकून. चल बास बाबे, बास ना आता. चल वरती चल. बस झालं.